सर्वांना नमस्कार. आज थोडं बोलावं म्हटलं, कारण आज संडे आहे आणि मला वेळसुद्धा आहे. अचानकच तुझी माझी जोडी या चॅनलवर रियुज्ड कंटेंटचा मला मेसेज आला आणि मेल आला आणि मला तो चॅनल आता तीन महिन्यांसाठी थोडासा बंदच ठेवावा लागणार आहे. पोस्ट वगैरे मी करू शकते, पण मीच तिकडच्या सगळ्या कथा डायरेक्ट तिकडं तेरी मेरी कहाणीवर टाकते आणि त्यासोबतच आर्यन स्वीटीचे भागसुद्धा मी तिकडंच पोस्ट करत आहे. तरीसुद्धा मला वाटतं की आता उद्यापासून ऑफिसवाला लव्ह स्टोरी येणार नाही, असा निर्णय मी घेतलेला आहे. कारण बऱ्याच जणांना वाटतं की ही स्टोरी मी ओढते, खेचते, आर्यनला असंच कसं कळत नाही, आर्यनला तसंच कसं कळत नाही. आता जर तुम्हाला सगळं माहीतच आहे पुढे काय होणार आहे, तर कशाला स्टोरी ऐकायची आणि कशाला मी लिहायची, बरोबर की नाही? तुम्हाला तर वाटतं ना आर्यन अर्जुनचा मुलगा आहे, अर्जुनला सगळं कळलंच असेल. मग तुम्हीच स्टोरी तुमच्या मनानं पूर्ण करा आणि कंप्लीट करून झोपा. मी स्टोरी लिहिणार नाही आणि जरी लिहिली तर मी ती स्टोरी प्रतिलिपीसाठी कंटिन्यू करणार आहे, कारण तुम्हाला ट्विस्ट टर्न आवडत नाहीत असं मला वाटतं. काही जणांच्या कमेंट मी वाचल्या. <clears throat> काय काय कमेंट होत्या की असं कसं होऊ शकतं, तुम्ही स्टोरी खेचताय, उगीचच निकीला मध्ये आणली, मग काय करू, निकीला मध्ये आणू नको, एखादा ट्विस्ट आणू नको, तर काय करू काय मी तुमच्यासाठी? रोज गुळमुळीत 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 लिहित राहू का? त्यानं असं चिडायचं, तिनं तसं चिडायचं. मला ना असल्या कमेंटचा खूप राग आलेला आहे आणि त्या लोकांनी बंद करा स्टोरी वाचण्याचा. आणि खरं तुम्हाला सांगायचं ना, मला आता वेळच नाही यूट्यूबसाठी स्टोरी लिहायला, माझा खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि मी ही ऑफिसवाला लव प्रेक्षकांच्या आग्रहाखातर सुरू केली. तन्वी अर्जुन नंतर मी बंद करणार होते, पुन्हा इश्कवाला लव आग्रहाखातर सुरू केली. माझ्याही डोक्यात किडे पडले हो, पुढे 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 काय म्हणून वाढवायची स्टोरी. आणि आता कुठंतरी एक नवा ट्विस्ट शोधून काढलेला आहे मुलांच्या आयुष्यामधला, तर तुम्हाला आणखीन तिथं कोणीच नकोय. ही अशीच कशी आणि ती तशीच कशी, गप्प ऐकायचं सोडलं आणि फालतूच्या कमेंट करत बसतात. माझा सध्या एम पी एस सीचा अभ्यास सुरू आहे आणि मला आता स्टोरी लिहायला जमत नाही आणि मी स्टोरी लिहिणं बंद करणार आहे. आणि सॉरी, उद्यापासून मी खरंच सांगते, उद्यापासून इश्कवाला लव सॉरी ऑफिसवाला लव्ह स्टोरी बंद आहे, ती कुठेच येणार नाही. तुम्हाला वाचायची असेल तर ती तुम्ही प्रतिलिपीवर जाऊन वाचा आणि बाकीच्या स्टोरींचं पण सांगा पटकन काय करायचं ते. आता विजय मंजूची सुद्धा बंदच होणार आहे, ती सुद्धा शेवटच्या टप्प्यात आलेले, हार्डली एक दोन एपिसोड त्याचे बनू शकतात.
आणि राहता राहिली गोष्ट, काय सांगायचं होतं मला, हां, व्हिडिओ मी डिलीट केलेले आहेत. ती स्टोरी तुम्ही दररोजचे माझे वाचक आहेत त्यांनी तर वाचलेलीच आहे, पण मला काही कारणामुळे मी ज्या ज्या व्हिडिओंना आवाज दिला नव्हता त्या व्हिडिओला प्रॉब्लेम आलेला आहे. कारण यूट्यूबवाल्यांना वाटलं की मी इतरांचे व्हिडिओ चोरून गुपचूप व्हॉइस बंद करून अपलोड केले आणि आहे ती पॉलिसीच आहे. पण मी पण मूर्खासारखं माहीत असूनही कसं असं वाहवत गेले आणि वेळ नव्हता तरीसुद्धा केवळ आणि केवळ प्रेक्षकांच्या आग्रहाखातर, ताई तुम्ही स्टोरी टाका, तुम्हाला वेळ नसेल तर आवाज देऊ नका, आम्ही नुसत्या वाचतो, असं तुम्हीच म्हणाला आणि मी टाकत गेले आणि त्यामुळेच माझा चॅनल धोक्यात आलेला आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्यांनी कोणी कमेंट केलेत ना त्यांना जास्त समजत असेल तर त्यांनी स्टोरी स्वतःच्या मनानं पूर्ण करा आणि लिहा. मी मेल देते, मला मेलवर पाठवा, मी इकडून पाठवते. किती वेळा सांगितलं, किती वेळा सांगितलं की फालतू कमेंट करू नका. हे असंच कसं आणि हे तसंच कसं, आणि स्टोरी खेचते. आता खेचते म्हणणाऱ्याच्या आयुष्यात तरी सगळं चांगलं चाललंय का हे जरा सांगा मला. आणि अशा मोक्याच्या ठिकाणीच ट्विस्ट घालायचे असतात, हे कधी समजणार यांना? पण मला वाटतं की मी चुकीच्या ठिकाणी माझं डोकं फोड करत आहे आणि खरं तर मागच्या आठ दहा दिवसापासून मी टेन्शनमध्ये आहे, खूप टेन्शनमध्ये आहे. आणि कसं तरी कसं तरी टाकते मी, तर यांना काय आता तिचं अतिच होतं आहे. बरं, पात्रांना बोला हो तुम्ही, पण मला कशाला बोलताय? स्टोरी खेचतच आहे आणि अतिच होतंय. हां, तुम्हाला कोणी अधिकार दिला? करा ना चॅनल बंद माझा आणि झोपा घरात गुपचूप. कोणी बघायला सांगितलं तुम्हाला माझं चॅनल? आणि उद्यापासून ही स्टोरी येणार नाही. Thank you.